तोच गणेश.
देवा तूच गणेश.
सकलात्मती प्रकाश.
सकलात्मती.
राहिलो कोवेडा रिकामाच घरा जन्म भरी. आज ध्यानी येता हव्यासाची बेडी.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार.
आबा नमस्ते. आजचं एक असं भावनिक कार्यक्रम आहे. माझ्या बहिणीचं वर्ष श्राद्ध पहिलं पुण्यस्मरण आहे, पण आपला कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीनं आज सादर झाला.
वेगळा जरा शास्त्रीय संगीत वगैरे त्यात आणखी सगळं.
शास्त्रीय संगीताची जोड त्याला मिळाली आणि विशेष म्हणजे कनेरखेडची ओळख शास्त्रीय संगीताच्या बाबतीत ज्यांनी निर्माण केलेली आहे असे आदरणीय
हो, आव लय लय.
शिवाजी मोरे.
शिवाजी मोरे, सुरेश मोरे काका, तुमच्याबद्दल ऐकलं मगाशी, शिक्षण अजिबात झालेलं नाही आहे, पण
सुरेश मोरे. नाही, हा.
नाही ना,
अनेक अभंग तुमचे मुखोद्गत आहे. एक वारसा असावा लागतो.
बंधुराज म्हणजे क्लास वन गायक.
हा, तर त्यांच्याबद्दल थोडंसं आबा सांगा.
या गावचे आदरणीय शंकरराव मोरे आणि त्यांचे कनिष्ठ बंधू ह्यांचे मला वाटतं 6 का 7 जणांचं,
हा
सात जण, सात जण. हो.
7 जणांचं कुटुंब येतलं आणि सगळं पारमार्थिक क्षेत्रात आणि सांगीतिक
हा
सगळे सगळे
क्षेत्रामध्ये सगळं आयुष्य वेचलेलं कुटुंब आहे.
हा हा श्लोक म्हणा.
गुरुवर्य जे आपण शंकरराव मोरे म्हणतो त्यांचं तर अशोकराव हार्मोनियम आणि गायन,
हा
गायन, हा.
पण शंकरदादा म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात आवाजाचे दादाच होते.
बर.
सगळ्या ताना मुरकी कशा घ्यायच्या आणि तालवाद्य अगदी कसं असावं आणि तालवाद्याची जी गायनाची जोड पाहिजे तालवाद्याच्या, समजा त्यामध्ये मुरकी घेतली तर तालवाद्य कसं वाजलं पाहिजे, एखाद्यानं तबला वाजवला की त्यांनी ते आलाप बी तसाच वाजवायचा
हा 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 शांत. हा हा
वाजवायचा.
बर.
गायाचा. मग त्यातले तीही असतात, चक्रधार असतात, ते सगळे मुखोद्गत.
हा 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 हा
म्हणजे त्या अर्धा अर्धा मात्रा, म्हणजे संगीताची भाषा आहे,
अच्छा.
अर्ध्या मात्रेत
अर्धा मात्रातनं उठणे, समेला मिळणे, पाव
हा हा
नाही, हा.
मात्रेतनं, 1.75 मात्रेतनं, असं वेगवेगळे प्रकारचे प्युअर शास्त्रीय संगीतामध्ये ते त्यांनी राबवलेले गुरुवर्य.
हा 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 हा.
त्यांचं हे गाव आहे आणि अख्खं कुटुंब त्यांचं यामध्ये सामील आहे. त्यामुळं आमचं नेहमीचं नातं गुरु शिष्याचं राहिलेलं आहे. त्यांचा प्रसाद आम्हाला मिळालेला आहे, म्हणून आमचं गाव हे गुरु चरणाचं गाव आहे, म्हणून ह्यांचं आम्ही दर्शन घेतो.
घराणे, गुरु घराणे.
आबा, दोन पिढ्या अशा एकत्र आल्या. दोन पिढ्या या अर्थानं की ही माणसं जी आहेत ही जुनी आहेत,
हो,
हा
संगीतातली बुजुर्ग माणसं आहेत आणि नवोदित असा शास्त्रीय संगीतकार आपला वैभव आज इथं आहे.
वैभव आहे, रवी आहे,
वैभवचं गायन ऐकलं दादा आपण, काय सांगाल त्याच्या गायनाबद्दल तुम्ही?
हा, चालेल. हा, काय चांगलं आहे किंवा काय, म्हणजे असं ही जे गायन असतं का नाही, हे गायन कोणी बी जरी गायलं तरी ते मास्तर आधी मुळातला गुरु चांगला पाहिजे आणि गुरु नंतरच मग विद्या लागते.
हा हा अगदी बरोबर आहे.
ती विद्या घेणार आणि निकाल कशी घ्यायची आहे त्या विद्येला अगदी त्या मास्तरला
हा हा हा
स्मरण.
खुलवून किंवा काय करून आणि त्यांच्याकडून विद्या आपल्याला मिळावी
हो,
हम्म, हम्म.
चांगल्या तऱ्हेची, किंवा आपला शिष्य म्हणून त्यांच्या आपणच शिष्याला मास्तर म्हणून तयार, आपला शिष्य म्हणून तयार करतात अशी कला आपण हा
तन मन अर्पून आपण जर केलं तर ते आपल्या ह्याच्यातनं सादर होतं ते.
सादर होत. हा,
आपली कधी सुरुवात झाली गायनाला?
गायनात तशी मी लहानपणापासून
वयाच्या 10व्या वर्षापासून,
जन्मताच सगळं काम येते.
जन्मतः सगळं आमच्या
वयाच्या 10व्या वर्षापासून म्हणा हरकत.
हां हां हां.
नादच येऊ लागला.
हा, हो.
आणि तुम्ही जुन्या काय आठवणी आत्ता सांगितल्या आबा, जुन्या काय आठवणी सांगितल्या, तुम्हाला बाहेर पण बोलवायचे लोक गायनाला.
हो, दुसरा विषयच नाही.
हो,
आता ती कुठली नाटकाची तुम्ही आठवण करून दिली.
सगळ्या नाट्य संमेलनाला अमेरिकेच्या दौऱ्याला माझा देशातून पहिलं भजनी माणसाचं जाणं झालं, पांडुरंगाची कृपा.
हां. अरे वा वा.
आणि कॉम्पिटिशन, इंडियाच्या कॉम्पिटिशनमध्ये पहिला क्रमांक दिला 10 साली.
हां हां हां. अच्छा.
हा, म्हणजे शास्त्रीय संगीत, ढोलकी वाजवणे, तबला वाजवणे, मृदंग वाजवणे, ढोल प्रकार वाजवणे आणि रागांची ओळख सांगणे.
हां हां.
325 रागांच्या नोट्स माझ्याकडे आहेत.
325 रागांच्या.
300 रागांच्या आहेत. प्रत्येक थाटातले 32-33 राग माझे मुखदगत नोट्स बी तयार आहेत.
म्हणजे काही असं गणित असेल तर काही अवघड काही संकल्पना असतात, तर संगीतातल्या पण काही अवघड काही गोष्टी असतात
हा वेगवेगळ्या तालामध्ये संगीत करणं, एक तालामध्ये करणं, दीपचंदीमध्ये करणं, मध्य ताल आहे.
आणि ते सादर करणं एक कौशल्य असतात.
हा, तर ते सगळे ताल मुखदत आता आपल्याकडे ते चालत नाही, पण प्युअर शास्त्रीय संगीतामध्ये हा तो भाग येतो की जसं कर्नाटकला 72 थाट आहेत, आपल्याकडे 10 थाट आहेत उत्तर भारतामध्ये.
हां हां हां.
पण हा भावविश्वानं राग उलगडतो.
अच्छा. बर
एकाच रागाच्या चलनामध्ये 4-4 राग आहेत.
बर.
गाण्याच्या अंगानं तुम्ही गायलं की त्याचा अर्थ बदलतो, असे राग बदलतात.
तो कलाकार कलाकार तसा असतो, ते करतोय.
म्हणजे भूप आणि देशकाल, स्वरपट्ट्या तशाच आहेत.
हां. बरं बरं बरं.
हा, आणि शिवरंजनीमध्ये 7-8 प्रकार आहेत.
हां हां हां.
अशा सगळ्यांचा अभ्यास आपला गुरुकृपेनं झालेला आहे.
कलावती कलावती
काय स्वतः केलेला आहे, गुरूंच्याकडून घेतलेला आहे.
अच्छा अच्छा.
हे आमचं भाग्य आहे.
दादा, केवळ संगीतामध्येच नाही तर सगळं म्हणजे तुमच्या खेळामध्ये पण,
शेती, पैलवानकी,
हो हो हो.
शेती,
हो हो हो
स्विमिंग, ना सगळं सगळं नाटक.
पैलवानकी, त्याच्यानंतर बॉडी बिल्डिंग वगैरे सगळ्या प्रकारात आबा त्यांनी त्यांचं नैपुण्य दाखवलेलं आहे. वैभव, आज कार्यक्रमाच्या निमित्तानं तुला आबांच्या बरोबर गायची संधी मिळाली. ज्येष्ठ आपले जे काय शास्त्रीय संगीतकार आहेत ते आपल्याला भेटले. वैभव, बोल.
नाही, आबांसोबत कार्यक्रम बऱ्याच वर्षांपूर्वी मी कधीतरी केला होता, पण आबांसोबत मला आज संधी मिळाली, खूप मोठा भाग्य आहे ॲक्च्युली. कारण आबांचं ज्यावेळी मी पहिल्यांदा ऐकलं होतं त्यावेळीच मला म्हणजे शास्त्रीय संगीत काय असतं हे त्यांच्याकडून कळलं होतं. आणि नंतर मग हळूहळू हळू माझी त्या दिशेनं म्हणजे मी सुरू केलं गाणं.
अच्छा अच्छा.
पहिले गुरु माझे हे मोहनगिरी भाऊ, त्यांच्याकडे मी सुरुवात
हां.
पूर्वी
केली. हां, येस. तर त्यांच्याकडून जे संगीताचे जे धडे मिळाले ते मला खूप इम्पॉर्टंट ठरले म्हणजे पुढे जाऊन. आणि आता मी त्याच्या जोरावर हळूहळू हळू सुरू आहे माझ्या जयपूर अत्रौली घराण्याची गायकी सुरू आहे सध्या माझी.
अच्छा. बरं बरं.
आणि हळूहळू मी त्यात करतोय. क्लिष्ट गायकी आहे, खूप अवघड गायकी आहे.
अवघड गायचं
आणि असं आबांचं वगैरे मला ऐकायला मिळालं की अजून त्यातून वेगळी प्रेरणा मिळते.
आणि आपला गायन ऐकल्यानंतर जेव्हा ज्येष्ठांनी कौतुक होतं आपले, त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या आपल्याला लगेच लक्षात येते की आवडते त्यांना, एक वेगळं समाधान मिळतं.
प्रफुल्लित
बरोबर आहे. आपल्याला गायला पण गायन पण चांगलं फुलतं आपलं.
चांगलं. हो ना.
रवी महाराज, आबांच्या समवेत आपण असताय, बोला.
हो हो हो.
खूप छान वाटलं. आमचा नेहमीचा कार्यक्रम हा भावपूर्ण असतो. त्यामध्ये शक्यतो जेवढा का गेलेल्या व्यक्तीचा आठव होईल अशा पद्धतीचीच गाणी, अशा पद्धतीचेच अभंग असतात. पण आमचे मित्र वैभव या ठिकाणी आल्यामुळे एक वेगळा कार्यक्रम सादर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि काकांनी ही सुंदर या ठिकाणी साथ दिलेली आहे. जुनं ते सोनं म्हणतात ते यातूनच दिसतं आपल्याला आणि हे टिकून राहावं आणि हे पुढच्या पिढीनं घ्यावं अशी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक अपेक्षा व्यक्त करतो.
आबा, हार्मोनियम कॅसिओसोबत तबला पण महत्त्वाचा असतो. तबल्याचा एक वेगळा ठेका असतो.
हो.
तर शिंदे महाराजांनी देखील खूप चांगली साथ दिली. महाराज बोला.
बोला.
आम्ही दोघे एकाच दिवस होतो शिकायला तबला.
एकाच गुरूंच्याकडे होता
तबला 5व्या वर्षी शिकायला.
हा,
5व्या वर्षी.
हो,
बबन जाधव म्हणून
बर बर.
बबन जाधव, त्यानंतर अकबर बुवा, ते क्लासेस चालायचे.
आबाच सांगते.
कशी कर
हो,
हां,
बरोबर.
बोला.
खूप छान वाटलं आपल्याला.
सुंदर वाटलं.
हां, आणि आबा, आता तुम्ही एवढे वर्ष या क्षेत्रात आहे, काय आठवणी याच्यातलं सांगाव्यात आपण?
या क्षेत्रात आल्यापासून अन्न खायला मोताद असणारं आमचं कुटुंब आज करोडपती झालेलं आहे आणि कोणाचं पैसे लय स्वीकारत नाही, तरी भगवंतानं आम्हाला ही सेवा केली म्हणून मुलांच्या रूपानं सगळे क्लास 1 अधिकारी मुलं, जावई, भाऊ, माझ्या बहिणी डॉक्टर आहेत, हे सगळं मिळाले त्या संगीताच्या सेवेनं.
हा, तुम्ही बोलला की आपल्या मुली पण. हां,
त्यांचा मुलगाही मिलिटरीत आहे.
आणि मुलगा देश सेवेमध्ये आणि डायरेक्ट भरती घेतलेला आहे, बाय ऑर्डर, म्हणजे बोलवूनच घेतलेला आहे.
बर बर बर.
कारण तो सगळी मेकॅनिकल इंजिनियर आणि रिक्षापासून 500 पोकलँडपर्यंत सगळी वाहनं चालवतो, त्यामुळे थेट भरती झालेली आहे.
अच्छा, होय का?
की आम्हाला प्रत्येक प्रसाद मिळाला आहे तो संगीताचा आणि पांडुरंगाचा आणि गुरुवर्याचा.
अच्छा, म्हणजे आपण निष्ठेनं,
त्यामुळे आम्ही जास्त सगळ्यात श्रीमंत कलाकार आहोत.
हा, निष्ठेनं जी सेवा केलेली आहे
घरची काळजी नाही, सगळी माणसं सुखात आहेत, त्यामुळे आम्ही मोकळे आहे.
हा, आणि इतरांनी पण समाधानात राहावं किंवा इतरांचं पण कल्याण हो, हीच प्रार्थना आपली असणार आहे.
हो हा, तर नाती गोती टिकवून जेवढा परमार्थापेक्षा नातेगोत्याचं, आई वडिलाचं प्रेम, गुरुजीबद्दल आदरभाव बरं का, आणि
हा हा
हा हा,
समाजाचं ऋण फेडण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला की मोक्ष आयता आपल्याला मिळतो, हे आम्हाला समाधान मिळतं.
म्हणजे कोणते काम प्रामाणिकपणे निष्ठेनं जर केलं तर त्याचं फळ.
केलं तर तो आपल्याला फळ वरचा देणारा निश्चित देतो. आज करोडोनं पैसे कमावलेले पुढे टिकतील का नाही याच्या मागे नीतिशास्त्र आहे.
हा
अनितीचं काही टिकत नाही, शेवट वाईट असतो. त्यामुळे नीतीनं कमावलं हे वर जाईपर्यंत, वैकुंठाला जाईपर्यंत आणि पुढल्या जन्माची शिदोरी असते, एवढं आम्ही सांगतो.
किती कमवल ह्याला नाही महत्व, पण त्या कमवलेल्या स्थितीचे जे उपभोग मिळायला गावतो तो खरा.
हा खरा.
आबा, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून. धन्यवाद.
रामकृष्ण सगळ्यांना नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मी देवा तुझी केली होती.
होती आशा केली होती, केली होती आशा, आशा, आशा.